मंडळी, आपण ST बद्दल बोलतच काय होतो आणि आपल्याला समोर ST दिसलेली आहे, आपली लालपरी. सो मंडळी, लालपरीने आम्ही खूप प्रवास केलेला. आता आपण त्या ST बद्दलच आपण बोलत होतो आणि समोर आपल्याला आली लालपरी. भारी ना लालपरीचा प्रवास. मी तर आता कोकणात येतो तर लालपरीने. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आपला कोकणातला आजचा चौथा दिवस. सो आज परत एकदा चाललो आहे तराळ्यामध्ये. तराळ्यामध्ये जाण्याचं कारण म्हणजे थोडं छोटं मोठं काम आहे, ते करण्याकरिता चाललो आहे. तो बोललो जातो आहे तर तुमच्यापर्यंत आजचा चौथा दिवस पण पोहोचवतो. आणि आज घेऊन जाणार आपण इनोवा, कारण की वॅगनरला आज थोडा आराम दिलेला आहे. तर आज घेऊन जाणार आहे आपण इनोवा. तो खूप दिवसांनी आपण इनोवा काढतोय. त्या दिवशी धुवायला एकदा काढलेली, त्यानंतर आता फक्त आपण तराळ्यात चाललोय. चला तर निघूया, बघूया पुढे तराळ्यात काय काय करायला भेटते आणि आजच्या दिवसात जे जे काय होणार आहे त्या लॉगमध्ये असणार आहे. गाडी बघा ना अशी लावली आणि भीती वाटते काय ना काय असायचं जायला. पण मुंबईवरनं आलो ना तेव्हा 451 किलोमीटर झालेलं आणि आता त्या दिवशी धुवायला वगैरे वाळावर आणली ना तेव्हा 2 किलोमीटर वाढले आहेत. सो 451 किलोमीटर आपण मुंबईवरनं आलो ना तेव्हा.
बायच्या माझ्या पाया पडते बरेच दिवसा ते तरी मी बसलेले गाडीत माहिती आहे माझ्या वागणीच्या. चला नको नको ठेवतो तू गावला फटके तरी.
सो मंडळी, गाडी इनोवा होती आपली मुंबईला 3 महिने.
बघ ना, मी ते आणून नाही ठेवलंय.
पप्पा इथे गावाला होते, पप्पा बसताना थोडे पाया पडत होते. सो मंडळी, आपण आलो आहोत उंडील तिट्यावर. इथून मारणार आपण लेफ्ट तराळ्यासाठी.
कुठं?
कोण होतो?
हॉटेल हॉटेल ना.
सो मंडळी, चाललोय आपण तराळ्याला. बघू शकता हा आहे आपला तरळे विजयदुर्ग मार्ग. आपण चाललोय तराळ्याला. ह्याची मागची बाजू म्हणजे विजयदुर्गाची. मंडळी, कासारड्याला आलोय आपण. पाहू शकता कासारड्यातले कोणी असेल ते व्हिडिओला नक्की लाईक करा. पाऊस सकाळपासून जास्त होता, आता थोडासा कमी झालेला आहे. इकडे आहे ना तो राणे गॅरेजवालो.
अयो अयो,
मंडळी, इकडे ना तराळ्यात एक राणे गॅरेजवाले आहेत.
हे बघ चालू टेम्पो
टेम्पो लागलाय तो. खूप चांगले गॅरेजवाले आहेत.
भाई
कधी काय तुम्हाला अशी अडचण असेल तराळ्यात गाडीबद्दल तर नक्की त्यांना भेट द्या.
नाव संदीप राणे.
संदीप राणे त्यांचं नाव आहे.
इलेक्ट्रिक
बघा, हे सगळी अशी कामं करतात. तुमचा गाडीला काय असा प्रॉब्लेम असेल तर नक्की त्यांना भेट द्या, त्यांना दाखवा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करू शकतात ते. तेव्हा आमचं तराळा कसं होतं, आता ब्रिज वगैरे झालेले आहेत, नाही तर याच रोडने सगळ्या गाड्या येत जात होत्या. तर ज्यांना तराळ्यात थांबायचं नाही ते डायरेक्ट ब्रिजवरनं पास होत आहेत. गाडी टर्निंगलाच लावायची ना.
हे बघते, हे उतरू दे.
जय श्रीराम, बजरंग बली की जय.
हा चल.
भावनी चालले तिकडे, त्यांचं काम आहे ते करायला. हे बघा, आता आपण आलोय तराळ्याच्या ST डेपोजवळ. बघू शकता लेफ्टला आहे ना तो तराळ्याचा ST depot. हे बघा, लाल परी आपली लागलेली आहे, लाल परी लागलेली आहे. इथूनच आपल्या मुंबईच्या गाड्या सुटतात. हय लावू गाडी राईट साईडला? खय लावू?
बँकेत जाऊ रे, ह्या जागा मग समोर समोर खाली जाऊ दे.
ओके, थया ना जागा.
पैसे जाणार रे.
बाहेर बसवलेला.
लोक बाहेर.
आता उद्या येऊया काय? उद्या काय त्यात काय आलं?
तू आज तू हे टाकलंस ना रे,
चला तो मंडळी बँकेजवळ आले, बघूया गर्दी आहे, बघूया काय होतंय.
काहीतरी प्रॉब्लेम वाटतं, काहीतरी प्रॉब्लेम येशील ना
सो फायनली मित्रांनो बँकेचं काम करून गाडी लावली ते साईडला पार्किंगला, जातो थोडा नाश्ता करायला.
त्याच्या बाजू आता त्याच्या बाजू कोण
सो मंडळी या लाल परीचा कलर कसा वाटतो नक्की एकदा सांगा. ST महामंडळाचीच गाडी आहे. तुम्हाला तिकडे जातोय आणि ते ST depot पण दाखवतो. आपल्या तराळ्याचा ST depot आहे. हा जातोय रोड मुंबईला, हा कोल्हापूरला, आणि आपल्या इथे आहे तराळ्याचा ST depot. तर मंडळी पाहू शकतो हा आहे आपला पूर्ण असा तराळ्याचा ST depot पाहू शकता. एक लाल परी लागली आहे तिकडे, अजून एक लाल परी लागलेली आहे. सो मंडळी ना STचा प्रवास नक्की करा, कारण की STने खूप साऱ्या सवलती आणलेल्या आहेत. तर नक्की एकदा STचा प्रवास करून बघा. आपले खूप सारे असे STचे व्हिडिओ आलेले आहेत, तर नक्की जाऊन ते व्हिडिओ पण बघा. चला जाऊया नाश्त्याला. कुठे गेले ते लोक? हे बघा हॉटेल अशोक, इथे जातो नाश्ता करायला. सो मंडळी नाश्त्यासाठी उसळपाव, इथे कटवडा, संदेश खातोय इथे पप्पा. भावाचं काय नाही, भावाचा उपवास आहे आज. सो चला मंडळी तराळाला बाय बाय करूया आणि आता आपण तराळ्यातून निघूया. आता कुठे ना जायचंय?
आहे ना मध्ये स्पीकरला नको.
नाही नाही ना, घरात ना डायरेक्ट. ओके चला मंडळी, तर आता डायरेक्ट घरी जाणार आहे. सो मंडळी पावसाचं आगमन झालेलं आहे. मगाशी आलो तेव्हा आपण पाऊस नव्हता बघितला, तर आता पावसाचं आगमन झालेलं आहे. बघूया पुढेपर्यंत पाऊस भेटतोय का. हे बघा इकडे पाऊसच नाही, पण व्ह्यू बघा ना मित्रांनो, भारी वाटतंय ना.
बोलतो बरोबर आहे ना, तोंड आम्ही लावला कसा
वरती एकदम आकाश आणि खाली हिरवगार, मध्ये आपला कोकणचा रस्ता.
वर्गा रे चालतं आजावर चालतं आजावर.
बारकी पोरगी अशी जाते बिचारी.
मंडळी, आताच एक न्यूज आली आहे. आपण काल नेटवर्कमध्ये नव्हतो, आपल्याला इंस्टाग्रामवर मेसेज आलेला आहे. ST महामंडळाने ना टोटल 4300 गाड्या चालू केलेल्या आहेत आणि या गाड्या ना 2 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरपर्यंत चालणार आहेत आपल्या कोकणासाठी. गणेश उत्सवाच्या निमित्त 2 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरपर्यंत गाड्या चालू केलेल्या आहेत. आपली दरवर्षी 3500 ST कोकणात धावायचे, यावर्षी फक्त 800 जास्त केलेले आहेत. मग आपल्यासाठी खूप 800 बसेसचा फायदा होणार आहे. तो मंडळी, कोकणात जर गणपतीला येत असाल तर नक्की STने या.
ST महामंडळाने
आपल्या सगळ्या सवलती तिकडे लागू आहे. महिलांसाठी हाफ तिकीट आहे, 75 वर्षावरील नागरिकांना फ्री तिकीट आहे. तर नक्की या सवलतीचा ना फायदा घ्या. आणि तिकीट बुकिंग तुम्ही ऑनलाईन पण करू शकता आणि ST महामंडळात जाऊन तुम्ही तिकडे रिझर्वेशन पण करू शकता. मंडळी, ST महामंडळाने आपल्या कोकणकरांसाठी खूप अशा चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत. गणपतीसाठी नव्हेच तर अशा प्रत्येक सीझनला ST महामंडळ काही ना काहीतरी आणतं, तर त्याचा आपण फायदा घेऊया आणि तुम्ही नक्कीच STने प्रवास करा. हो मंडळी, आपण ST बद्दल बोलतच काय होतो आणि आपल्याला समोर ST दिसलेली आहे, आपली लालपरी.
रोप ST
तो मंडळी, लालपरीने आम्ही खूप प्रवास केलेला. आता आपण त्या ST बद्दलच आपण बोलत होतो आणि समोर आपल्याला आली लालपरी.
ते आपल्याला साईड देते.
आपल्याला साईड देते. लालपरीच्या पुढे जाऊया आपण, मग थोडं लालपरीच्या मागे राहून जरा आनंद घेऊया.
कोकणची लालपरी.
भारी ना लालपरीचा प्रवास. मी तर आता कोकणात येतो तर लालपरीने येतो. आपले भरपूर व्हिडिओ आले आहेत कोकणातले, ते पण लालपरीने. नक्की जाऊन बघा आणि तुम्ही प्रतिसाद देतायत त्या व्हिडिओला. आणि आपल्या ऑगस्टमध्ये यानंतर ही सिरीज संपली म्हणजे आपण मुंबईला गेल्यानंतर STने प्रवास करणार आहे भरपूर ठिकाणी. चला आता जाऊया घरी, भरपूर उशीर झालाय. दुपारचे वाजले आहेत 1:36. तो मंडळी, घरी पोचलेलो आहे मी. चला तर या व्लॉगमध्ये एवढंच ठेवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि STने नक्की प्रवास करा. चला बाय. त्याचा लुक असा वाटत नाही काय? हो मुझे देख रे काय देख ना, वो मुझे देख रे काय असंच वाटतंय ना? सेम ना? चाल जरा बघे तसं.
काय झालं?
हो सेम ना?